राज्यात गेली अनेक वर्ष जुन्या बांधल्या गेलेल्या मात्र कामं अपूर्ण राहिलेल्या धरणांच्या कामांसाठी प्राधान्यक्रम ठरवून ती पूर्णत्वाला नेण्यात येतील अशी माहिती गोदावरी कृष्णा खोरे विभागाचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज विधानसभेत दिली याबाबतची लक्षवेधी सूचना उत्तम जानकर यांनी उपस्थित केली होती मुंबईत सुरू असलेल्या काँक्रीटच्या रस्त्यांची कामं निकृष्ट दर्जाची आहेत संपूर्ण मुंबई खोदून ठेवली आहे कामं रखडली आहेत या सर्व विषयांवर अध्यक्षांनी सोमवारी बैठक घेण्याचे निर्देश दिले याशिवाय या, या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यात येईल अशी माहिती प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी यावेळी दिली या संदर्भात दोन्ही बाजूंच्या सदस्यांच्या भावना तीव्र होत्या त्यामुळे आपल्या दालनात बैठक आयोजित करून त्याची सखोल माहिती घेण्याचं जाहीर केलं मुंबई महानगरपालिकेची परवानगी न घेता उभारण्यात आलेल्या होर्डिंग्जबद्दल जबाबदार कंत्राटदारावर फौजदारी कारवाई करण्यासह त्याला काळ्या यादीत टाकण्यात येईल आणि त्यांना आकारण्यात येणाऱ्या दंडाची रक्कम वाढवण्यात येईल अशी माहिती प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी दिली राज्यातील देवस्थान इनाम जमिनी करणाऱ्या संबंधित शेतकऱ्यांच्या नावे करण्याच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी महसूल विभागाचे प्रधान सचिव यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे त्यात आणखी जाणकार व्यक्तींचा समावेश करून त्यांच्या अहवालानुसार तसं विधेयक विधिमंडळात मांडण्यात येईल अशी ग्वाही महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात दिली आज झालेल्या विशेष बैठकीत लक्षवेधी सूचना चर्चेल्या होत्या त्यातील यासंबंधीची सूचना गोपीचंद पडळकर यांनी उपस्थित केली होती चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यात वनजमीन म्हणून घोषित करण्यात आलेल्या जमिनी संबंधित शेतकऱ्यांना देण्यात येण्याची मागणी आहे मात्र त्यासाठी वनजमीन असल्यानं केंद्र सरकारकडे जावं लागेल वनविभागाला अन्य जमीन देऊन शेतकऱ्यांच्या या जमिनी सोडवून घेण्याचाही प्रयत्न केला जाईल अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली याबाबतची लक्षवेधी सूचना देवराव भोंगळे यांनी उपस्थित केली होती